नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण ज्या वेळेला समाजात लोकांना भेटतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की प्रत्येक व्यक्तीचा शरीराची ठेवण, त्यांची उंची, रंग, त्यांची आवड निवड, त्यांचे विचार, त्यांची उठण्या बसण्याची तऱ्हा ही एकमेकांपासून अगदी वेगळी असते. अगदी एका घरामध्ये जर आपण बघितलं तर दोन भावंडांमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं साधर्म्य आपल्याला बघायला मिळत नाही. तर हे जे वेगळेपण माणसामधलं आहे यालाच प्रकृती असं म्हणतात. आयुर्वेदानुसार प्रकृती ही आरोग्याची गुरुकिल्ली मानली आहे. याचं कारण असं की प्रकृती ही त्रिदोषांपासून बनलेली असते आणि जर आपल्याला आपली प्रकृती माहिती असेल तर त्यानुसार आपण आपले आहार विहार, आपल्या सवयींमध्ये बदल करून आपलं आरोग्य उत्तम ठेवू शकतो. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत कफ प्रकृतीबद्दल. चला तर मग सुरू करूयात. कफ प्रकृतीच्या लोकांची पर्सनॅलिटी एकदम स्ट्रॉंग असते, म्हणजे हे उंच, धाडधिप्पाड, भरलेल्या अंगकाठीचे वळणदार शरीराचे असतात. कफ प्रकृतीच्या लोकांची त्वचा मऊ, घट्ट आणि गुळगुळीत असते. यांच्या स्किनला एक लस्टर असतं. यांचा वर्ण गोरा व सतेज अंगकांती असते. तसेच यांची स्किन अगदी क्लिअर असते. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे तीळ, वांग असे डाग नसतात. या लोकांचे नखे, त्वचा, केस यांच्यावर देखील एक प्रकारची चमक असते. कफ प्रकृतीच्या लोकांचे केस दाट आणि काळे असतात, तसेच स्पर्शाला ते मऊ असतात. कफ प्रकृतीच्या लोकांचे सांधे स्ट्रॉंग असतात, म्हणजेच यांना फ्रॅक्चर वगैरे सारखे त्रास किंवा हाडं ठिसूळ होण्यासारखे त्रास होत नाही. तसेच यांच्या मांसपेशी म्हणजेच मसल्स सुद्धा अतिशय बळकट असतात. कफ प्रकृतीच्या लोकांचे दात पांढरे शुभ्र, एकसारखे आणि स्ट्रॉंग असतात. या लोकांच्या हालचाली अतिशय शांत, स्थिर असतात. कुठल्याही प्रकारचा धडपडेपणा याच्यात नसतो, कुठल्याही प्रकारची घाई नसते. कफ प्रकृतीचे लोक स्वभावाने शांत, समजून घेणारे, ऐकून घेणारे असतात. या लोकांचं बल अतिशय चांगलं असतं, यामुळे यांची इम्युनिटी सुद्धा चांगली असते. कफ प्रकृतीच्या लोकांचा जठराग्नी हा निसर्गतः मंद असतो, त्यामुळे यांना निसर्गतः भूक कमी लागते. तसंच यांनी थोडंसं खाल्लं तरी यांचं पोट भरतं. कफाच्या जडपणामुळे या लोकांची झोप सुद्धा अतिशय गाढ असते. तसेच कफ प्रकृतीच्या लोकांमध्ये अजीर्ण, अग्निमांद्य, सर्दी, पडसं यांसारखे आजार हे वारंवार होताना दिसून येतात. तर हे होते कॅरेक्टरिस्टिक्स कफ प्रकृतीच्या लोकांचे. आशा करते या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली आहे तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग संबंधित नवनवीन व्हिडिओजबद्दल माहिती घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.